Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले आहे, ज्या उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, असे 1,80,000 विद्यार्थी यांच्याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे की अजूनपर्यंत जागा आलेल्या नाहीत आणि जाहिरात सुद्धा आलेल्या नाहीत, परंतु 50% प्रिफरन्स, 50 प्रिफरन्सचा जो काही मुद्दा आहे त्यासाठी आपले सर्वजण यावरती काम करत आहेत की तो मुद्दा जो आहे तो खोडावा, तो मुद्दा कॅन्सल व्हावा आणि सर्वांना सर्व प्रिफरन्स देता आले पाहिजे. जसं पूर्वी चालू होतं त्याच पद्धतीनं हे व्हायला पाहिजे असं मत सर्वांचं आहे. आणि या माध्यमातून सुद्धा आपला लढा पाठपुरावा जे आपले कांबळे सर आहेत त्या कांबळे सरच्या माध्यमातून या सर्व गोष्टी चालू आहेत आणि आपला त्यांच्यावरती विश्वास आहे, कारण हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आपण त्यांच्यासोबत होतो आणि कायमस्वरूपी जो पाठपुरावा करत आहेत तो खरंच एक वेगळं व्यक्तिमत्व हे कांबळे सरांच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमाकरिता आपल्याला मिळालेलं आहे आणि तो कायमस्वरूपी ते चालू आहे. आणि ज्या माध्यमातून या GR च्या संदर्भात सुद्धा 1, 2, 3 असे GR, 2 GR तर आलेले आहेत, अजून एक GR येईल आणि ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्याचा <clears throat> फायदा होणार आहे. परंतु एक जो मुद्दा आपल्यासाठी घातक ठरलेला आहे तो म्हणजे 50 प्रिफरन्स आपल्याला लॉक करता येणार आहे. प्रिफरन्स मात्र सर्व दिसणार आहेत, परंतु टाकता येणार आहेत ते फक्त 50 प्रिफरन्स. आता या दृष्टीने एक व्हिडिओ आपण हा जो बनवतो आहे याचा महत्वाचा उद्देश कसा, तर सकाळी जो व्हिडिओ बनवलेला त्यानंतरचा जो हा व्हिडिओ आहे यामध्ये तो सकाळचा जो व्हिडिओ होता तो शहरी भागातील विद्यार्थी करत होता आणि हा जो व्हिडिओ आहे हा काही विद्यार्थी जे आपले आहेत ज्यांना 80 मार्क्स आहेत, 82 मार्क्स आहेत, 50 मार्क आहेत, 100 मार्क्स आहेत, 80च्या खाली तर जे मार्क्स आहेत त्यांनी त्या होप सोडायची आहे. परंतु ST कॅटेगरीतील विद्यार्थी असतील तर त्यांनी होप सोडायची नाही, त्यांचा त्या ठिकाणी नंबर लागू शकते, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, आशा ठेवायची आहे. मुद्दा दुसरा की जे विद्यार्थी 80 85च्या अबो आहेत म्हणजे ते मग 187 पर्यंत जो व्हिडिओ आपण बनवतो आहे तो व्हिडिओ 90 पासून तर पुढे ST कॅटेगरीचे विद्यार्थी सुद्धा या व्हिडिओसाठी लायबल आहेत, ते सुद्धा पाहू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सुद्धा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जो व्हिडिओ बघत आहात तो व्हिडिओमध्ये आपण प्रिफरन्स तुम्ही कसे टाकणार आहात, जिल्हा वाईज जागे वाईज कसे प्रिफरन्स टाकणार आहात. आपला मुद्दा काय असतो, ज्या विद्यार्थ्यांचे 35 वय झालेला आहे, ज्यांना 33 झालेला आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे, CTT TET pass आहेत, पेपर 1 पेपर 2 पास आहेत, जे पहिली ते पाचवी साठी लायबल आहेत, जे पहिली ते आठवी साठी लायबल आहेत, असे जे विद्यार्थी आहेत, मग मुलगी असो की मुलगा असो, एक डोक्यात त्यांचा विचार असते की मला नोकरी कुठेही मिळो महाराष्ट्रात, पण नोकरी लागली पाहिजे. नोकरी महाराष्ट्रात कुठेही मिळाली तरी चालते, नोकरी लागली पाहिजे, मी कुठेही करायला तयार आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की शासनाने जी काही आता गेल्या वर्षी जी भरती केली, 2022 ला जी भरती करण्यात आलेली आहे, त्या माध्यमातून आपल्या सर्वांना त्या जो काही ऑर्डर आहे त्यावरती डायरेक्ट लिहिलेलं आहे की बदलीसाठी आपण त्या ठिकाणी पात्र नसणार आहात. म्हणजे एकदा तुम्ही त्या ज्या जिल्ह्यामध्ये तुमची निवड झाली त्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात तुम्ही बदली करून जाऊ शकत नाही, असं तुमच्या ऑर्डरवरती आहे, असं स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे विद्यार्थी गोंधळात आहे, घाबरलेला आहे. आणि अशा वेळेला ज्या विद्यार्थ्यांना खरंच नोकरी पाहिजे म्हणजे पाहिजे, मी कुठे करायला तयार आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरता हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा अपडेट हे कायमस्वरूपी शिक्षक भरतीच्या संदर्भातला आपण या ठिकाणी देत असतो. लक्षात घ्या, तुम्हाला जर 85-90 मार्क्स आहेत, 90 ते 110 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता सांगू इच्छितो की कमी जरी मार्क्स असले आणि 50 प्रिफरन्सचा जर मुद्दा जर असला तर तुमचा त्या ठिकाणी फायदा होऊ शकते. मग त्यात तुम्ही जिल्हे कोणते टाकणार आहात? मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुम्हाला चार गोष्टी तुम्हाला महत्वाच्या असतात, जे तुम्हाला <clears throat> logically जे काही सॉफ्टवेअर बनवलेलं आहे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. एक तुमचा मेरिट म्हणजे तुमचे गुण, बरोबर, दुसरा तुमची कॅटेगरी, तिसरं तुमचं माध्यम आणि चौथं तुमचा प्रेफरन्स. या चार गोष्टी तुमच्या महत्वाच्या असणार आहे. याचनुसार तुमची निवड त्या ठिकाणी होणार आहे, याचनुसार तुमची निवड होणार आहे. मग त्यामध्ये तुम्ही प्रिफरन्स महत्वाचा आहे, जरी मार्क्स कमी असले तरी चालेल. तुमच्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत ते लक्षात घ्या. मग कुठे टाकावं लागेल? जे विद्यार्थी कुठेही नोकरी करायला तयार आहे. मग काही विद्यार्थी काय आहेत, नोकरी करायला तयार नसतात, कारण आज अशी कंडिशन आहे जे विद्यार्थी 22 मध्ये लागलेले आहेत, असे काही मित्र आहेत आमचे ज्यांना त्रास दिला जातोय, जाणीवपूर्वक त्रास दिला जातो, प्रदेश निहाय त्रास दिला जातो, <coughs> विभाग निहाय त्रास दिला जातो की तुम्ही विदर्भातले आहात, तुम्ही मराठवाड्यातले आहेत, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, अशा पद्धतीनं तुम्हाला त्रास दिला जातो. तुम्ही आदिवासी आहात, तुम्ही शेड्यूल कास्टचे आहात, अशा पद्धतीनं तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास मुख्याध्यापकांकडून दिला जातोय आणि विद्यार्थी आजही शिक्षण सेवा काळात त्रासलेले आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. अशी म्हणजे हे वास्तव सांगतोय तुम्हाला. त्यामुळे विद्यार्थी अशा ठिकाणी जाण्यास धजावत नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जर तुम्ही त्या ठिकाणी जाण्यास तयार असाल, तुम्ही कुठेही नोकरी करायला तयार असाल, तुम्हाला मार्क्स कमी असेल तर तुम्हाला त्यासाठी त्या जागा शिल्लक असतात. <coughs> तुमच्यासाठी जागा जे विद्यार्थी आहेत ते त्या ठिकाणी प्रिफरन्स टाकत नाहीत. उदाहरणार्थ सांगतो, गडचिरोली. गडचिरोलीमध्ये <coughs> ज्यांना 150 मार्क्स आहेत, ज्यांना 120 मार्क्स आहेत, ज्यांना 130 मार्क्स आहेत, पहिली ते पाचवी करता विद्यार्थी तयार होत नाही. मग ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात कुठेही नोकरी करायला तयार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, तुमच्या कॅटेगरीच्या जागा असेल तर पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा हे जे जिल्हे आहेत, वर्धा हे जे जिल्हे आहेत, या जिल्ह्यांचा प्रिफरन्स तुम्हाला द्यायचा आहे. हे फर्स्ट प्रिफरन्स तुम्ही देऊ शकता पूर्व विदर्भातील जिल्हे. नंतर कोकणातील तुम्ही जिल्ह्यांना, कोकणातही तीच व्यथा आहे, तीच स्थिती आहे. मग कोकणातल्या बाबतीत मी तुम्हाला सांगतोय की कोकणात सुद्धा विद्यार्थी, कोकणातला विद्यार्थी जर असेल तर तो त्या ठिकाणी काय होऊ शकतो, जॉईन होऊ शकतो, तो तिथले प्रिफरन्स टाकू शकतो. परंतु जर जागा जास्त असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही प्रिफरन्स टाकू शकता. का तर विद्यार्थी त्या ठिकाणी जाण्यास तयार होत नाही. मग तुम्ही सेकंडली कुठले कोकणातले जिल्हे टाकायचे, जे काही कोकणातले 5 ते 6 जिल्हे आहेत, 7 जिल्हे आहेत, त्या सर्व पालघरपासून तर सिंधुदुर्ग पर्यंत तुम्हाला जिल्हे टाकता येणार आहे. सेकंडली टाकतोय, सांगतोय तुम्हाला.
नंतर तिसऱ्या क्रमांकाला तुम्हाला जिल्हे टाकायचे असेल तर तुम्ही खानदेशातील जिल्हे टाका. धुळे, नंदुरबार आणि <coughs> जळगाव हे तीनही जिल्हे तुम्ही टाकू शकता. ज्यांना महाराष्ट्रात कुठेही नोकरी करायची आहे आणि कमी मार्क्स आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगतो, 90 ते 110 जे विद्यार्थी आहेत, 190 ते 110 ज्यांना गुण आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगितलं. पहिल्यांदा पूर्व विदर्भातील, दुसऱ्यांदा तुम्हाला कोकणातील. तुम्ही याचा सिक्वेन्स मात्र बदलवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खानदेशातील तुम्ही जिल्हे टाकू शकता. नंतर तुम्हाला चौथ्या ज्याला सांगतोय तुम्हाला की चौथ्या पॉइंट वरती सांगतोय की तुम्ही मराठवाड्यातील जिल्हे टाकू शकता. जे मराठवाड्यातील आहे लातूर, बीड, परभणी हे जे जिल्हे आहेत मराठवाड्यातील आठही जिल्हे जे आहेत, नांदेड हे जिल्हे तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही या सर्व जिल्ह्यांचे <coughs> त्या ठिकाणी प्रिफरन्स टाकू शकता जर तुम्हाला कमी मार्क्स असेल तर. नंतर तुम्ही अनुदानित ज्या शाळा आहेत, 100% अनुदानित ज्या शाळा जर तुम्हाला आल्या असेल प्रिफरन्स तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही ती प्रिफरन्स टाकू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि कमी जरी मार्क्स असले तरी तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी तुमचा कुठे ना कुठेतरी नंबर लागणार आहे. जे विद्यार्थी तिकडे जायला तयार होत नाही, आपण जायला तयार आहोत, तर नक्की यानुसार प्रिफरन्स टाका. पूर्व विदर्भ, नंतर कोकण, नंतर खानदेश आणि नंतर मराठवाडा. अशा पद्धतीनं तुम्हाला ते जिल्हे टाकायचे आहेत. यानुसार तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळू शकते. ज्या विद्यार्थ्यांना 90 ते 110 गुण आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं तुम्हाला जिल्हे सांगितलेले आहे. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटते हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला त्या लेवलचे मार्क्स असतील, 90 ते 110च्या लेवलचे मार्क्स असतील तर तुम्ही सुद्धा <coughs> सांगा की मी जे सांगतोय तुम्हाला ते पटतंय का हे सुद्धा सांगा. जर अजून काही सल्ला पाहिजे असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या जे काही लिंक्स आहेत तिन्ही ग्रुपच्या, त्या तिन्ही ग्रुपला जॉईन व्हा आणि ज्या माध्यमातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळेल. एसटी प्रवर्गातील जे विद्यार्थी सांगू इच्छितो की त्यांचा कट ऑफ याच्याही खाली येणार आहे, कारण जे समांतर आरक्षणातील जे काही विषय आहे किंवा समांतर आरक्षणातील जे काही उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी उपलब्ध नसतात, त्यामुळे त्या जागा आजही वॅकंट आहेत. अधिसंख्य भरतीसाठी सुद्धा वॅकंट आहे. या सर्व गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, त्यामुळे आपण पॅनिक होऊ नये, घाबरू नये. आपल्यासाठी खूप मोठ्या आशा आहेत आणि हा शिक्षक भरतीचा सुवर्ण काळ असणार आहे, हे सुद्धा एसटी प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.